गजर माऊलीचा गजर.
प्रातःकाळी मात झाली गोकुळात जातो भगवंत मथुरेसी. दासोपंतजी वासर सोडले तर पीत नाही गाईला. उद्या जाणार देव, त्याचा परिणाम आज. आपल्या तिकडे बाजूला कर ना. गाई चारा खात नाही, आता वाढवत नाही बरं का, निळवर आहे. यशोदा माईला कळालं बरं का भगवान बाबा. पहाटे उठली यशोदा, दासोपंतजी पायशाकडे बसली, देव झोपलेलाच आहे. पावलं आपल्या छातीला लावली आईनं, पायात चपला नसल्यामुळे ते पाय दिवसभर जंगलात गरम आलेले. यशोदा म्हणायची, अरे कुछ पहनो ना बेटा, कंकर है काटे है, माँ मेरी गैया पहनती क्या कुछ. म्हणून अकरा वर्षे बावन्न दिवस देव होते गोकुळात, पायात चपला घातल्या नाही. ते दिवसभर वनवन फिरल्यानं पाय गरम आले होते आणि ते छातीला लावले, गरम पावलं यशोदेच्या डोळ्याला धारा लागल्या. जशा धारा लागल्या ते अश्रू छातीला लावलेल्या पावलावर पडल्यानं कृष्णजीला जाग आली. उठले, अश्रू पुसले आईचे. आई रडतेस बेटा, तू लपून ठेव माझ्यापासून काही गोष्टी, पण कळालं मला तू आज मला कायमचा सोडून जाणार आहे. हे बघ बेटा, माझंच दुर्दैव आहे, पण आईनं लेकराला आशीर्वाद द्यायचा असतो कृष्णा, पण तुझी माय क्षमा मागते. कशाबद्दल आई? दोन रुपयाचा तू मातीचा माठ फोडला होता, त्याच्या बदल्यात मी पापिनीनं तुला दिवसभर खा खांबाला बांधला होता, तेवढं विसरून जा माझ्या राजा. आणि कृष्णा, तिकडे गेल्यावर या गरिबीन आईला विसरू नको. भगवान बाबा, दासोपंतजी देव द्वारकेचे राजे झाले तरी जन्मभर यशोदेच्या आठवणीनं रडत होते. दूर से देखे तो समुंदर, दूर से देखे तो समुंदर, नजदीक जाके देखे तो प्यासा बहुत लगता है. वैसे दूर से देखे तो भगवान श्री कृष्ण भगवान है, लेकिन नजदीक जाके देखे तो जसोदा के लिए बहुत रोता है. तशी या गरिबीन आईची आठवण न आली न कृष्णा, हा. दही भात खाताना तरी या गरिबीन आईला आठवत जा बाबा. आईचं ऐकलं भगवान बाबान, देवानं मनोमन प्रतिज्ञा केली, आई आजपासून मरेपर्यंत तुझा कृष्ण दही भात खाणार नाही. प्रतिज्ञा. पुन्हा नाही दही भाताला स्पर्श केला. द्वारक बस वाढत राहतं पण सांगतो दोन मिनिटात. द्वारकेचे राजे झाले ना, तिथं देवकी मातेला बजावून सांगितलं, माँ कभी जिंदगी में थाली परसोगी तो मेरी कसम है थाली में गोरस नहीं रखना माँ. आणि देवकी मातेनं हा नियम पाळला बरेच वर्ष, पण एक दिवस न राहून दही भाताची वाटी ठेवली ताटात. भगवान जेवायला बसले आणि दही भात पाहिल्यावर ताट सारून दिलं आणि भिंतीच्या कोपऱ्यात जाऊन हुंदके देऊ देऊ रडू लागले. देवकी माता म्हणाली, का रडतेस बेटा? तुला किती वेळा सांगितलं आई माझ्या ताटात दही भात वाढायचा नाही म्हणून. काय झालं बाळा? मी जेव्हा ताटात दही भात पाहतो ना आई, मला दही भात दिसत नाही ग आई, माझी गोकुळातली माय यशोदा दिसते. जिन्होंने उंगली पकड़कर मुझे चलना सिखाया. एक विचारू का ग आई? काय बेटा? मला यशोदा मायची आठवण का येते? कारण माझी माय रात्रंदिवस माझी आठवण करत असेल ना. देवाचं रडणं सुरू झालं, यशोदेचं रडणं सुरू झालं. रथ सज्ज झाला कृष्णाबुवा. वाऱ्यासारखी वार्ता पसरली. नंद पाटलाच्या वाड्यापुढे रथाच्या भोवताल प्रचंड गर्दी झाली. गोपिकांची अवस्था, एकी केसामध्ये घालता ती माती, एकी केसामध्ये
घालता
कपाळ फिरती आपल्या एकी केसामध्ये घालता ती माती, कपाळ पिटती आपल्या हाते. काही देवाकडे येऊन आम्हा सोडून या कैसा तू रे जासी, रडू लागल्या. काही अक्रूराकडे, अक्रूरा रे आम्ही पसरते पदर, नेऊ नको श्रीधर मथुरेसी.
आकुरा चांडळ कोणी
गजर माऊलीचा गजर.